नमस्कार, मी Murari Deshpande माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो। आज आपण पाहणार आहोत गीर गाय। महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी सर्वत्र या गीर गायीच्या तांड्यांचं आगमन झालेलं आहे। अशी वैविध्यपूर्ण माहितीपूर्ण चित्रफीत पाहण्यासाठी हा चॅनल जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट देखील करा आणि सर्वांना फॉरवर्ड देखील करा। मित्रांनो, गीर गाय हा एक भारतीय गोवंश आहे। उत्तर भारतात विशेष करून गुजरातमध्ये हा मोठ्या प्रमाणात आढळतो। यांची दूध देण्याची क्षमता प्रतिदिन 20 ते 25 लिटर आहे। या प्रजातीचं मूळ गुजरातमधल्या गीर जंगलात आहे असं मानलं जातं आणि त्या जंगलाच्या नावावरूनच या प्रजातीला गीर गाय असं नाव मिळालं। एक गीर गाय साधारणपणे दूध देण्याच्या हंगामामध्ये 3 ते 4 हजार लिटर इतकं दूध देत असल्यानं गीर गाय इतर गायींच्या तुलनेत सर्वार्थानं लाभदायक ठरते। काठियावाड आणि गीर जंगलातून उगम पावलेली ही गायीची प्रजाती काठियावाडी, सुरती, अजमेरा आणि रेंडा म्हणूनही ओळखली जाते। गीर गायीच्या रंगांविषयी जर बोलायचं झालं तर गडद लाल, तपकिरी आणि काळ्या ठिपक्यांद्वारे ही गाय ओळखली जाते। उच्च दूध उत्पादनासाठी, उच्च दूध उत्पादनाच्या क्षमतेसाठी गीर गायीची ही प्रजाती प्रसिद्ध आहे। आणखीन यांचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे वेगवेगळ्या हवामानांशी जुळवून घेण्याची आणि अगदी गरम ठिकाणी देखील सहज राहण्याची त्यांची क्षमता आहे। भारतामध्ये उपलब्ध असलेल्या गायींच्या प्रजातींमध्ये सर्वाधिक दुग्धपान कालावधी असलेली गीर गाय आहे। हा कालावधी जाणकारांच्या मते 325 दिवस इतका आहे। भारतामधली सर्वाधिक दुधाळ जनावरांची ही जात गीरच्या जंगलातून आलेली सर्वत्र वरदान ठरत आहे। या गायीचे कान लांब असतात, लटकलेले असतात आणि त्यांचं आणखीन एक वेगळं वैशिष्ट्य म्हणजे त्यांचं कपाळ तेजस्वी सूर्यप्रकाशापासून ते रक्षण करतं। हे मध्यम ते मोठ्या आकाराचं असतं। त्यांच्या शरीराची त्वचा देखील लवचिक असते। शिंग मागे वाकलेली असतात। आणखीन ही लाभदायक ठरण्याचं कारण म्हणजे गीर गाय ही प्रतिकार शक्तीसाठी देखील ओळखली जाते। रोगप्रतिकार करण्याची तिची क्षमता इतर गायींच्या प्रजातीपेक्षा खूप जास्त असते आणि वासरांना जन्म देण्यामध्ये देखील गीर गाय सर्वात आघाडीवर असते।
सध्या संगमनेरमध्ये गीर गाईचे शेकडोच्या संख्येने तांडे येत आहेत. संगमनेरमध्ये चांगला पाऊस झालेला आहे, त्यामुळे सर्वत्र हिरवी कुरणे वाढलेली आहेत आणि त्यामुळे या गायींच्या चरण्याचा प्रश्न अगदी सहजतेने सुटलेला आहे. मग वर्षानुवर्ष ज्यांना संगमनेर परिसराचा अभ्यास आहे असे गीर गाईच्या तांड्यांचे मालक या ठिकाणी गीर गायींना घेऊन येतात, कुरणामध्ये त्यांना चरवतात आणि भरपूर दुधाचं उत्पादन करतात. त्यांच्याकडे होणारं हे दुधाचं उत्पादन संगमनेरमधल्या अनेक मिठाई व्यावसायिकांना, हॉटेल चालकांना ते रतिबाने घालतात आणि त्यातून चांगल्या प्रमाणात अर्थार्जन करतात. हजारो किलोमीटर लांबून आलेले हे गीर गायींचे तांडे त्यांच्या तर स्वतःच्या फायद्यासाठी गायींचा हा व्यवसाय करतातच, परंतु त्यांच्यापासून निर्माण होणाऱ्या घट्ट, ज्याला चांगल्यापैकी फॅट असलेलं दूध म्हणतात, अशा पद्धतीचं दूध उत्पादन करून मिठाई व्यावसायिक आणि हॉटेल व्यावसायिकांना देखील वरदान ठरत आहेत. नमस्कार, मी Murari Deshpande माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत गीर गाय. महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी सर्वत्र या गीर गायीच्या तांड्यांचं आगमन झालेलं आहे. अशी वैविध्यपूर्ण माहितीपूर्ण चित्रफीत पाहण्यासाठी हा चॅनल जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट देखील करा आणि सर्वांना फॉरवर्ड देखील करा. मित्रांनो, गीर गाय हा एक भारतीय गोवंश आहे. उत्तर भारतात विशेष करून गुजरातमध्ये हा मोठ्या प्रमाणात आढळतो. यांची दूध देण्याची क्षमता प्रतिदिन 20 ते 25 लिटर आहे. या प्रजातीचं मूळ गुजरातमधल्या गीर जंगलात आहे असं मानलं जातं आणि त्या जंगलाच्या नावावरूनच या प्रजातीला गीर गाय असं नाव मिळालं. एक गीर गाय साधारणपणे दूध देण्याच्या हंगामामध्ये 3 ते 4 हजार लिटर इतकं दूध देत असल्यानं गीर गाय इतर गायींच्या तुलनेत सर्वार्थानं लाभदायक ठरते. काठियावाड आणि गीर जंगलातून उगम पावलेली ही गायीची प्रजाती काठियावाडी, सुरती, अजमेरा आणि रेंडा म्हणूनही ओळखली जाते. गीर गायीच्या रंगांविषयी जर बोलायचं झालं तर गडद लाल, तपकिरी आणि काळ्या ठिपक्यांद्वारे ही गाय ओळखली जाते.
उच्च दूध उत्पादनासाठी, उच्च दूध उत्पादनाच्या क्षमतेसाठी गीर गाईची ही प्रजाती प्रसिद्ध आहे. आणखीन यांचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे वेगवेगळ्या हवामानांशी जुळवून घेण्याची आणि अगदी गरम ठिकाणी देखील सहज राहण्याची त्यांची क्षमता आहे. भारतामध्ये उपलब्ध असलेल्या गायींच्या प्रजातींमध्ये सर्वाधिक दुग्धपान कालावधी असलेली गीर गाय आहे. हा कालावधी जाणकारांच्या मते 325 दिवस इतका आहे. भारतामधली सर्वाधिक दुधाळ जनावरांची ही जात गीरच्या जंगलातून आलेली सर्वत्र वरदान ठरत आहे. या गायीचे कान लांब असतात, लटकलेले असतात आणि त्यांचं आणखीन एक वेगळं वैशिष्ट्य म्हणजे त्यांचं कपाळ तेजस्वी सूर्यप्रकाशापासून ते रक्षण करतं. हे मध्यम ते मोठ्या आकाराचं असतं. त्यांच्या शरीराची त्वचा देखील लवचिक असते. शिंग मागे वाकलेली असतात. आणखीन ही लाभदायक ठरण्याचं कारण म्हणजे गीर गाय ही प्रतिकार शक्तीसाठी देखील ओळखली जाते. रोगप्रतिकार करण्याची तिची क्षमता इतर गायींच्या प्रजातीपेक्षा खूप जास्त असते आणि वासरांना जन्म देण्यामध्ये देखील गीर गाय सर्वात आघाडीवर असते. नमस्कार, मी Murari Deshpande माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत गीर गाय. महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी सर्वत्र या गीर गायीच्या तांड्यांचं आगमन झालेलं आहे. अशी वैविध्यपूर्ण माहितीपूर्ण चित्रफीत पाहण्यासाठी हा चॅनल जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट देखील करा आणि सर्वांना फॉरवर्ड देखील करा. मित्रांनो, गीर गाय हा एक भारतीय गोवंश आहे. उत्तर भारतात विशेष करून गुजरातमध्ये हा मोठ्या प्रमाणात आढळतो. यांची दूध देण्याची क्षमता प्रतिदिन 20 ते 25 लिटर आहे. या प्रजातीचं मूळ गुजरातमधल्या गीर जंगलात आहे असं मानलं जातं आणि त्या जंगलाच्या नावावरूनच या प्रजातीला गीर गाय असं नाव मिळालं. एक गीर गाय साधारणपणे दूध देण्याच्या हंगामामध्ये 3 ते 4 हजार लिटर इतकं दूध देत असल्यानं गीर गाय इतर गायींच्या तुलनेत सर्वार्थानं लाभदायक ठरते.
काठियावाड आणि गीर जंगलातून उगम पावलेली ही गायीची प्रजाती काठियावाडी, सुरती, अजमेरा आणि रेंडा म्हणूनही ओळखली जाते. गीर गाईच्या रंगांविषयी जर बोलायचं झालं तर गडद लाल, तपकिरी आणि काळ्या ठिपक्यांद्वारे ही गाय ओळखली जाते. उच्च दूध उत्पादनासाठी, उच्च दूध उत्पादनाच्या क्षमतेसाठी गीर गाईची ही प्रजाती प्रसिद्ध आहे. आणखीन यांचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे वेगवेगळ्या हवामानांशी जुळवून घेण्याची आणि अगदी गरम ठिकाणी देखील सहज राहण्याची त्यांची क्षमता आहे. भारतामध्ये उपलब्ध असलेल्या गायींच्या प्रजाती.